चल, तू टांगून घे ना तिला. तू टांगून घे ना तिला. हॅलो, कशा आहात सगळे? तर आज अशी काही गोष्ट घडली ना की मी तुम्हाला पुढे सांगतेच. तर काय झालं माहिती आहे का, तर बाजूला ना बांधकाम सुरू आहे, तर त्यांची ही घाण पडते. पण आमचे जेव्हा बांधकाम सुरू होतं ना तेव्हा त्यांनी आमच्या घरी येऊन येऊन आम्हाला सांगायचे ते की तुमची इकडे घाण पडते किंवा तुम्ही इकडे गोणपाट लावा, काहीतरी लावा, असं ते आम्हाला सांगत होते. त्यावेळेस आम्ही सगळं काही त्यांचं ऐकलं आणि त्यानुसार आम्ही पुढचे कामं आम्ही केले. परंतु आता त्यांची वेळ आली तेव्हा त्यांनी आमचं काही ऐकलं नाही. आम्ही त्यांना खूप वेळेस सांगितलं की तुम्ही काहीतरी ठेवा इकडे, इकडच्या बाजूला म्हणून, परंतु त्यांनी काही ऐकलं नाही. म्हणजे असे सुद्धा लोकं असतात की जेव्हा ते सांगायचे तेव्हा आम्ही काही एकही प्रश्न न विचारता त्यांचं सगळं काही ऐकायचो. आता जेव्हा आमच्यावर पाळी आलेली आहे तेव्हा आम्ही त्यांना सांगतो तर ते एकही शब्द ऐकत नाही. काय करावं अशा लोकांचं, तुम्ही तरी मला सांगा कमेंटमध्ये नक्की. असो, आता काय करणार आपण, काही आपण त्यांच्याशी भांडण वगैरे तर नाही करू शकत, म्हणून पुढे सरकावं लागतं. त्याच्यामुळे आम्ही तो विषय सोडून दिलेला आहे आता त्यांना सांगणं किंवा बोलणंसुद्धा. तर चला तर मग आता लागूयात आपल्या रेग्युलरच्या रुटीनला. तर त्यानंतर मी अगोदर उठल्यानंतर घर ते बाहेरचं झाडलं. त्यानंतर इकडे मला काही ब्लँकेट उचलायचे होतं ते मी उचलले. आणि मला इकडे काल 2 दिवसापासून ना मी बदाम उन्हामध्ये टाकलेले होते, कारण ना ते मला कुठेतरी कोपऱ्यात सापडले होते. जेव्हा पाहिजे तेव्हा ते काही ती वस्तू सापडत नाही, पण मला जेव्हा नाही लागणार होती तेव्हा ती गोष्ट मला सापडली. मग सापडलीच होती, तिला जरा बुरशी वगैरे दिसली मला, मी उन्हात टाकून दिलेलं होतं त्याला. त्यानंतर इकडे पीठ वगैरे मळून घेतलं, मला स्वयंपाक बनवायचा होता. स्वयंपाक वगैरे झाला, जेवण वगैरे झालं आणि झाला अंशूचा क्लासला जायचा वेळ. तर त्याला क्लासला जायचं होतं, त्याची रिक्षासुद्धा आलेली होती. त्याला मी इकडे रिक्षामध्ये पोहोचवलं, बसवलं तिथं. त्याची रिक्षासुद्धा मध्येच खराब झालेली होती, काय झालं होतं काय माहिती तिला. तर त्याला जरा 2-5 मिनटं उशीरच झाला मग क्लासला जायला. त्याला बाय केलं आणि मला पण कुठेतरी जायचं होतं म्हणून, कारण अंशूच्या पप्पांना होती सुट्टी, म्हणून मी त्यांना सांगितलेलं होतं मला थ्रेडिंगसाठी जायचं आहे आणि काही शॉपिंगसुद्धा थोडी करायची होती, त्यासाठी मग आम्ही निघालो. अगोदर पार्लरमध्ये आली मी, परंतु बघतं तर काय लॉक होतं तिथं, मग त्यामुळे मला त्या म्हणजे वरतीच राहतात त्या, मग त्यांना करायची होती म्हणून ती केली.
फक्त थ्रेडिंगच
आणि मला दुसरं काही गोष्टी करायला वेळच नसतो म्हणून मग ते काही केलं नाही, कारण फेशियल वगैरेला खूप जास्त वेळ लागतो आणि एका दिवसात तुम्ही काय काय करणार ना, त्यामुळे मी काही ते केलंच नाही. आणि मग तिकडे त्यानंतर इकडे आले, मला जरा शॉपिंग करायची होती, काही टिकली बांगड्या जे काही भेटेल म्हटलं ते बघू जरा, म्हणून मी आलेली होती, कारण मला कुठेतरी बाहेर जायचं आहे. त्याचीच थोडीशी शॉपिंग करायची होती मला. आणि इकडे आल्यानंतर तर मी सगळं विसरून गेली मला काय घ्यायचं म्हणून, जे घ्यायचं होतं ते सोडून मी दुसरं काहीतरी गोष्टी उचलून आणल्या. आणि नंतर मला आठवलं म्हणून मी अंशूच्या पप्पांना परत एकदा पाठवलेलं होतं. आणि मी इकडे सुट्टी होती म्हणून त्यांनी सुद्धा ऐकलं आणि ते काही गोष्टी राहिलेल्या होत्या त्या ते घेऊन आलेले होते. त्यानंतर मला बोलले की चला लस्सी प्यायला जाऊ म्हणून, मग लस्सी काय बदाम शेक वगैरे आम्ही तिथं काही पिलं नाही, आम्ही घरीच पार्सल घेऊन आलो. आणि रस्त्यात दिसलं आम्हाला फिश मार्केट, मग तिथून आम्ही फिश घेतले. त्यानंतर आलो आम्ही घरी. तर तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल की लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.